नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यामध्ये जर कुठल्याही अडचणींना सामोरे जाण्याची वेळ आली तर तुम्हाला अगोदर काय करायचं आहे? तुम्हाला जिद्द चिकाटी सोडायची नाही आहे, तुम्हाला पेशन्स ठेवायचे आहेत, तुम्हाला शांत संयमी राहायचं आहे, नम्र राहायचं आहे आणि समोरच्यांना बोलू देत, तुम्हाला त्याला काय बोलायचं ते बोलू देत, त्यांना जे काय तुमच्यावरती सगळे चारही बाजूंनी तुटून पडतील. अशा वेळेस तुमची वेळ खराब असेल तेव्हा तुमच्या चारही बाजूनी तुमच्यावर तुटून पडतील. तुम्हीही जास्त संभाषण त्यांना प्रत्युत्तर द्यायचं नाही आहे, तुम्ही शांत राहायचं आहे, तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला तुम्ही तुमचा एक एजेंडा तुम्ही ठरवायचा आहे, तुमचा एक एम गोल फिक्स करायचा आहे, तुम्हाला ज्या टार्गेटपर्यंत पोचायचं आहे, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी तुम्हाला जेव्हा तुमची वेळ चांगली येईल ना तोपर्यंत तुम्हाला चांगलं राहायचं आहे आणि कोणानंतरही तुम्हाला कोणाला उलटं बोलायचं नाही किंवा कोणाला क्रॉस जायचं नाही आणि दुश्मनी करायचं नाही आहे. अशा वेळेस आपण शांत राहायचे आहे, आपल्याला आपल्या कामाच्या मागे लागायचं आहे आणि आपण जोपर्यंत आपल्याला ठरवलेल्या अपेक्षित यश मिळत नाही तोपर्यंत आपण कोणालाही डिवचायचं नाही आहे. अशा वेळेस सगळे तुम्हाला क्रॉस जातील, तुमची वाईट वेळेला तुमच्या साथ देणार नाही, तुम्हाला लांब होतील. शांत राहायचे अशी ही संधी असते आपल्याला. अशा वेळेस जेव्हा आपण प्रॉब्लेममध्ये असतो ना तेव्हा आपल्याला एक संधी असते, आपल्याला काम करायला मिळतं, आपल्याला कोणीही डिस्टर्ब करत नाही आहे आणि आपण अशा वेळेस आपल्या टार्गेटपर्यंत लवकरात लवकर पोचू शकतो. फक्त आपल्याला ज्या स्पीडनी पळायचं आहे त्या स्पीडनी पळायला पाहिजे, न थांबता आपल्याला काम करायला पाहिजे, मेहनत घ्यायची, जास्तीत जास्त कष्ट करायचे आहेत आणि थोडं डोकं लावायचं आहे, थोडं मेंदूवरती जोर द्यायचा आहे आणि थोडं टॅलेंटेड काम करायचं आहे. आजकाल जमाना टॅलेंटेड आहे, कष्टाचा फार कमी आहे माहिती आहे आपल्याला आणि टॅलेंट जेवढं लावता येईल, जेवढं आपल्याला जेवढं येतं, जेवढं आपल्याला ज्या गोष्टीमध्ये आपण माहीर आहोत त्या गोष्टीमध्ये झोकून द्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला काम करून फार मोठं यश मिळण्यासाठी आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. आणि त्यानंतर आपले जेव्हा दिवस चांगले येतील त्यानंतर तुम्हाला हीच लोकं सलाम मारतील, सलाम करतील, तुमच्या मागे मागे धावतील, तुम्हाला तुमच्या पुढे पुढे करतील आणि तुमचंच नाव चांगलं करतील. आणि त्या लोकांना कुठेतरी वाईट वाटेल की आपण हे चुकीचं केलं, आपण हे चुकीचं केलं, आपल्याला हे आपण नाही करायला पाहिजे होतं, आपण या असं माणसासोबत, असं त्याला वाटलं पाहिजे, ही फिलिंग त्याला आली पाहिजे. आणि मित्रांनो, हे तुम्हाला जर खरोखर असं ही वेळ जर तुम्हाला आणायची असेल तर तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, तुम्हाला कष्ट करावं लागतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला.